मित्रांनो, गोसीखुर्द हे धरण महाराष्ट्रातील प्रमुख धरणांपैकी एक आहे, जे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक म्हणूनही ओळखले जाते. हे धरण महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांच्या यादीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. या धरणाच्या जवळपास असणारा परिसर हा खूपच रमणीय आणि मनमोहक असा आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये हे धरण भरल्यानंतर अनेक पर्यटक या धरणाला भेट देत असतात. अशातच आज आपण गोसीखुर्द या धरणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. या माहितीमध्ये आपण आज रोजीपर्यंत हे धरण किती भरले आहे, या धरणाची बेसिक माहिती, या धरणाची संपूर्ण तांत्रिक माहिती, या धरणाचा इतिहास, या धरणाच्या जवळपास असणाऱ्या पर्यटनाची माहिती आणि हे धरण जिल्ह्याच्या ठिकाणाहून किती लांब आहे अशी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, गोसीखुर्द धरण आज रोजीपर्यंत किती भरले आहे? विदर्भातील एक महत्त्वाचे धरण म्हणून या धरणाकडे पाहिले जाते. गोसीखुर्द या धरणाचा एकूण जलसाठा सव्वीस पॉईंट बारा टी एम सी इतका आहे. त्यापैकी हे धरण आज रोजीपर्यंत सेहेचाळीस पॉईंट एकोणऐंशी टक्के भरलेले आहे. म्हणजेच या धरणात सध्या जवळपास तेरा टी एम सी इतका पाणीसाठा आहे. जर या धरणाच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर हे धरण लवकरच शंभर टक्के भरले जाईल. नंबर दोन, गोसीखुर्द धरणाची बेसिक माहिती. गोसीखुर्द धरण हे महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यातील पवनी या तालुक्यामध्ये आहे. पवनी तालुक्यात पवनी परिसरामध्ये हे धरण स्थित आहे, ज्याला इंदिरा सागर जलाशय म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असलेले गोसीखुर्द हे धरण वैनगंगा नदीवर उभारलेले आहे, जे इसवी सन दोन हजार आठ मध्ये बांधून पूर्ण करण्यात आले. गोसीखुर्द धरणाचा मुख्य उद्देश हा जलविद्युत आणि जवळपासच्या परिसरासाठी सिंचन करणे हा आहे. या धरणातून मोठ्या प्रमाणात जलविद्युत निर्मिती केली जाते. गोसीखुर्द हे धरण गुरुत्वाकर्षण प्रकारातील धरण असून ते कॉन्क्रीटचे आहे. नंबर तीन, गोसीखुर्द धरणाची तांत्रिक माहिती. गोसीखुर्द धरणाच्या तांत्रिक माहितीबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास गोसीखुर्द धरणाची उंची ही बावीस पॉईंट पंचावन्न मीटर म्हणजेच चौऱ्याहत्तर फूट इतकी आहे. या धरणाची लांबी अकरा हजार तीनशे छप्पन्न मीटर म्हणजेच सदोतीस हजार दोनशे सत्तावन्न फूट इतकी आहे. गोसीखुर्द धरणाचे बांधकाम हे इसवी सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते इसवी सन दोन हजार आठ या दरम्यान पूर्ण करण्यात आले. या धरणाचा उपयुक्त जलसाठा सव्वीस पॉईंट बारा टी एम सी इतका आहे, तर एकूण जलसाठा चाळीस पॉईंट सत्तेचाळीस टी एम सी इतका आहे. गोसीखुर्द धरणाला एकूण तेहतीस दरवाजे आहेत. नंबर चार, गोसीखुर्द या धरणाचा इतिहास. गोसीखुर्द पाटबंधारे प्रकल्प, ज्याला इंदिरा सागर सिंचन प्रकल्प म्हणूनही ओळखले जाते, हा प्रकल्प महाराष्ट्राच्या भंडारा जिल्ह्यातील वैनगंगा नदीवर आहे, जो सातव्या पंचवार्षिक योजनेत माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सुरू केला होता. या धरणामुळे नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील गावांना मोठ्या प्रमाणात सिंचनाचा फायदा होतो. नंबर पाच, गोसीखुर्द धरणाच्या जवळ असणाऱ्या पर्यटनाची माहिती. गोसीखुर्द हे धरण निसर्ग सौंदर्यासाठी खूपच लोकप्रिय आहे. या ठिकाणी असणाऱ्या शांत आणि स्वच्छ वातावरणाचा आनंद घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या उत्सुकतेने पर्यटक या ठिकाणी येत असतात. गोसीखुर्द हे धरण खूप सुंदर ठिकाण आहे.
जिथे तुम्ही तुमच्या कुटुंबियांबरोबर किंवा मित्रांसोबतही जाऊ शकता. तसेच हे धरण लवकरच जलपर्यटनासाठीही प्रसिद्ध होणार आहे. इथे मोठ्या प्रमाणात जलपर्यटनाची सुविधा भविष्यात असणार आहे. गोसीखुर्द धरणाला भेट देण्यासाठी वर्षभर कोणताही कालावधी अतिशय योग्य समजला जातो. परंतु जर का तुम्हाला हिरवाईचा आनंद लुटायचा असेल तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणाला नक्की भेट द्या. नंबर सहा, गोसीखुर्द धरण भंडारा शहरापासून किती दूर आहे? मित्रांनो, गोसीखुर्द हे धरण भंडारा शहरापासून त्रेचाळीस किलोमीटर तर नागपूर शहरापासून चौऱ्याण्णव किलोमीटर इतके अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील गोसीखुर्द या धरणाबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. गोसीखुर्द धरणाबद्दल आम्ही सांगितलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.